महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार अखेर पार पडलेला आहे. नागपूरमधल्या राजभवनामध्ये महायुती सरकारमधील मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे. आपण सुरुवातीपासूनच जर बघितलं तर महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, यामध्ये अनेक असे आमदार होते जे मंत्रिपदासाठी इच्छुक होते. त्याच्यामुळे नेमकी कुणाकुणाला संधी मिळालेली आहे, कुठल्या दिग्गजांचा पत्ता कट झालेला आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात पहिल्यांदा भाजपमधून कुणाकुणाला संधी देण्यात आलेली आहे ते आपण आपण पाहणार आहोत. भाजपमध्ये एकूण एकोणीस आमदारांना संधी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये पहिलं नाव म्हणजेच पंकजा मुंडे, दुसरं नाव आहे गिरीश महाजन आणि त्याच्यानंतर शिवेंद्र राजे भोसले यांना फडणवीस सरकारने आपल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं आहे. पुढे जर आपण बघितलं तर भाजपमधून पंकज भोयर ज्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं आहे, मंत्रीपद ज्यांना मिळालेलं आहे, ज्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, मेघना बोर्डीकर यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यानंतर नितेश राणे, कोकणातून नितेश राणे यांना सुद्धा मंत्रिपद मिळालेलं आहे. आता पुढे जर आपण बघितलं तर चंद्रकांत पाटील असतील, त्याचबरोबर जयकुमार रावल, राधाकृष्ण विखे पाटील यांना सुद्धा मंत्रिपद मिळालेलं आहे, यांनी मंत्रिपदाची आज शपथ घेतलेली आहे. त्यानंतर मुंबईतून जर आपण बघितलं तर मंगलप्रभात लोढा, अतुल सावे यांना सुद्धा मंत्रिपद मिळालेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे नागपुरातून ज्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. पुढे जर आपण बघितलं तर माधुरी मिसाळ पश्चिम महाराष्ट्रातून त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. आशिष शेलार यांना मुंबईतून मंत्रिपद मिळालेलं आहे. त्याच्यानंतर जयकुमार गोरे यांना सुद्धा मंत्रिपद मिळालेलं आहे, मंत्रिपदाची शपथ त्यांनी आज घेतलेली आहे. पुढे जर आपण बघितलं तर आकाश फुंडकर यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. अशोक उईके यांना सुद्धा मंत्रिपद मिळालेलं आहे. संजय सावकारे यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यानंतर गणेश नाईक यांना सुद्धा मंत्रिपद मिळालेलं आहे. तर याच्यामध्ये नवीन चेहरे कुठले आहेत भाजपमधले ज्यांना मंत्रिपद दिलेलं आहे, पहिल्यांदा मंत्रिपद मिळालेलं आहे, ते आपण पुढे पाहणारच आहोत. सगळ्यात पहिल्यांदा नक्की कुणा कुणाला कुठल्या पक्षातून संधी दिलेली आहे ते आपण पाहणार आहोत. आता शिवसेनेतून कुणाला कुणाला संधी देण्यात आलेली आहे, इकडे जर आपण बघितलं तर एकूण अकरा आमदारांना संधी देण्यात आलेली आहे आणि शिवसेनेतून अनेक दिग्गजांचा पत्ता सुद्धा कट झालेला आहे. आपण जर बघितलं तर अब्दुल सत्तार, दीपक केसरकर अशा दिग्गजांचा पत्ता शिवसेनेतून कट झालेला आहे. तानाजी सावंतांचा सुद्धा मंत्रिपद हुकलेलं आहे. गुलाबराव पाटील यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. उदय सामंतांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. शंभूराज देसाईंनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. पुढे जर आपण बघितलं तर दादा भुसे, संजय राठोड, संजय शिरसाट यांनी सुद्धा आज मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर प्रकाश आबिटकर, योगेश कदम, प्रताप सरनाईक यांनी सुद्धा शिवसेनेतून यांना सुद्धा मंत्रिपद मिळालेलं आहे. यानंतर पुढे जर आपण बघितलं तर आशिष जयस्वाल आणि भरत गोगावले जे की फार काळापासून मंत्रिपदासाठी इच्छुक होते, कोट घालून ते तयार होते असं ते सतत म्हणायचे आणि अखेर त्यांना आता मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. तर एकूण आपण बघितलं तर अकरा याच्यामध्ये आमदार आहेत ज्यांना मंत्रिपद शिवसेनेतून मिळालेलं आहे आणि अनेक दिग्गजांचा पत्ता सुद्धा कट झालेला आहे. आता पुढे राष्ट्रवादीमधून आपण बघणार आहोत कुणा कुणाला मंत्रिपद मिळालेलं आहे. अदिती तटकरे यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळालेलं आहे, ज्या की महिला व बाल विकास मंत्री होत्या. नंतर हसन मुश्रीफ यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. दत्ता भरणे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. इंदापूरमधून दत्ता भरणे आमदार आहेत. पुढे जर आपण बघितलं तर कुठल्या नेत्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे राष्ट्रवादीतून ते आपण पाहणार आहोत. नरहरी झिरवळ यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. बाबासाहेब पाटील, धनंजय मुंडे यांना सुद्धा पुन्हा एकदा मंत्रिपद मिळालेलं आहे. यानंतर मकरंद पाटील, इंद्रनील नाईक आणि माणिकराव कोकाटे यांची सुद्धा मंत्रिपदासाठी पुन्हा एकदा वर्णी लागलेली आहे. आता छगन भुजबळांचं नाव या लिस्टमध्ये आपल्याला कुठेही दिसत नाहीये. हा फार मोठा धक्का आहे भुजबळांसाठी, कारण राष्ट्रवादीमधलं एक मोठं नाव भुजबळ, छगन भुजबळ आहेत आणि त्यांचं नाव पहिल्या यादीत तरी आपल्याला इथे कुठेच पाहायला मिळत नाहीये. एकूण नऊ जणांचा शपथविधी झाला राष्ट्रवादीच्या या सगळ्या आमदारांचा आणि इथे जर आपण बघितलं तर छगन भुजबळांचा पत्ता कट झालेला आहे. भाजपमधून जर आपण बघितलं तर सुधीर मुनगंटीवार यांचं सुद्धा नाव भाजपच्या यादीमध्ये नाहीये. आता ही सगळी एकोणचाळीस आमदारांची यादी होती. पुढे आपण पाहणार आहोत भाजपमधून कुठल्या नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. जयकुमार गोरे, त्याच्यानंतर शिवेंद्रराजे भोसले, संजय सावकारे, मेघना बोर्डीकर, नितेश राणे, माधुरी मिसाळ, आकाश फुंडकर, अशोक उईके, पंकज भोयर या सगळ्या नवख्या नवीन चेहऱ्यांना मंत्रिपदासाठी आता पहिल्यांदा या सगळ्या चेहऱ्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. एकूणच जर आपण बघितलं तर भाजपमधून या सगळ्या आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. पहिल्यांदा हे सगळे आमदार मंत्रिपदा मंत्री होणार आहेत. पुढे जर आपण बघितलं तर आता शिवसेनेतून कुठल्या आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. भरत गोगावले जर आपण बघितलं, जे की मी सांगितलं फार काळापासून ते मंत्रिपदासाठी इच्छुक होते. संजय शिरसाट सुद्धा मंत्रिपदासाठी इच्छुक होते. प्रकाश आबिटकर, प्रताप सरनाईक, योगेश कदम, आशिष जयस्वाल या ह्या सगळ्या आमदारांना आता मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. पहिल्यांदा या सगळ्या आमदारांनी शपथ घेतलेली आहे मंत्रिपदाची. राष्ट्रवादीतून आपण जर बघितलं तर नरहरी झिरवाळ, बाबासाहेब पाटील, मकरंद पाटील, माणिकराव कोकाटे आणि इंद्रनील नाईक या सगळे हे जे आमदार आहेत हे पहिल्यांदा मंत्रिपदाची शपथ या सगळ्या आमदारांनी घेतलेली आहे. आता या सगळ्या आमदारांमध्ये कुणाला, या सगळ्या मंत्र्यांना कुठलं खातं मिळतं हे आपल्याला पुढच्या एक दोन दिवसांमध्ये कळणारच आहे. पण अनेक दिग्गजांचा पत्ता इथे कट झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि एक महत्त्वाचं स्टेटमेंट आज अजित पवारांनी केलं होतं, ते म्हणजेच या सगळ्या आमदारांमध्ये अडीच अडीच वर्षच या आमदारांचं मंत्रिपद असणार आहे असं स्टेटमेंट अजित पवारांनी केलेलं होतं. त्याच्यामुळे या आमदारांचं मंत्रीपद अडीच अडीच वर्षांचंच असू शकतं. आता पुढे या सगळ्यानंतर कोण मंत्री होईल अडीच वर्षानंतर हे सुद्धा पाहायचं आहे. पण एकूणच एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ आज घेतलेली होती आणि एकोणचाळीस आमदारांमध्ये अनेक नवीन चेहरे जे आहेत जे पहिल्यांदा मंत्री होणार आहेत आणि अनेक दिग्गजांचा पत्ता सुद्धा कट झालेला आहे. तुम्हाला या सगळ्या यादीवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.